मी रजनी सूर्यकांत सहस्रबुद्धे. मी काही कविता करत असते, त्यापैकी ही एक. जर आवडली तर लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद. तू पाठीशी असता मजला भीती कशाची सांग, तू पाठीशी असता मजला भीती कशाची सांग आई. दरबारी भरला ग रंग तुझ्या, दरबारी भरला ग रंग. रंग हवा जो मज संसारी रंगविसी तू छान, रंग हवा जो मज संसारी रंगविसी तू छान. आजवरीच्या जगण्यामागे तूच राखिला मान. अशी निरंतर देई छाया, अशी निरंतर देई छाया, सगुणाचा दे संग, सगुणाचा दे संग आई. दरबारी भरला ग रंग तुझ्या, दरबारी भरला ग रंग. या रंगांची उधळण होता शेवट व्हावा गोड, या रंगांची उधळण होता शेवट व्हावा गोड. रजतम हे राक्षस दोन्ही अति भयंकर द्वाड. निर्दालन हे करुनी त्यांचे, निर्दालन हे करुनी त्यांचे, भजनी होसी दंग, भजनी होसी दंग आई. दरबारी भरला ग रंग तुझ्या, दरबारी भरला ग रंग. एक मागणे सदा मागते देई ग धैर्याला, एक मागणे सदा मागते देई ग धैर्याला. अचाट लीला तुझी पाहुनी भरते ये प्रेमाला, अचाट लीला तुझी पाहुनी भरते ये प्रेमाला. भक्तिरसाचे सुर हे माझे, भक्तिरसाचे सुर हे माझे, कधी न व्हावे भंग, कधी न व्हावे भंग आई. दरबारी भरला ग रंग तुझ्या, दरबारी भरला ग रंग. तू पाठीशी असता मजला भीती कशाची सांग, तू पाठीशी असता मजला भीती कशाची सांग आई. दरबारी भरला ग रंग तुझ्या, दरबारी भरला ग रंग.